The Daily Update News.
स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची भरीव कार्यवाही. मोटरसायकल चोरी करणारा अटल मोटरसायकल चोरास अटक करून त्याच्याकडून आठ लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या एकोणीस मोटरसायकली जप्त. माननीय श्री कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी मालमत्तेविरुद्ध गुन्हा करणाऱ्या गुन्हे करणाऱ्या आरोपी विरुद्ध कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांच्या अधिपत्याखालील सर्व अधिकारी व अंमलदार यांना मालमत्तेच्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे निर्देश केले होते. दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ हे त्यांच्या पथकासह पिंपळखुटी परिसरात पेट्रोलिंग करीत असताना एक इसम त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक टी एस अठरा ई अठरा चोवीस क्रमांकाची मोटरसायकल घेऊन जाताना आढळून आला. त्यास त्याचे नाव, गाव, पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाम रे त्याचे नाव रेहमतुल्ला मुजीब चाऊस, राहणार आदिलाबाद, राज्य तेलंगणा असे सांगितले. परंतु त्याच्या ताब्यातील मोटरसायकलचा क्रमांक हा निर्मल जिल्ह्यातील असल्याने व सदर इसमाने त्याचा पत्ता आदिलाबाद येथील सांगितल्याने संशय बळावल्याने त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने सदरची मोटरसायकल मुकुटबन परिसरातून चोरी केल्याचं सांगितले होते. तर त्याच्याकडे कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता त्याने सदर परिसरातून एकोणवीस मोटरसायकली चोरी केल्याचं कबूल केले होते. हे निष्पन्न होताच स्थानिक गुन्हे शाखा पथकाने सदरच्या आठ लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या एकूण एकोणवीस मोटरसायकल जप्त केल्या आहेत. जप्त करण्यात आलेल्या मोटरसायकल ह्या यवतमाळ, चंद्रपूर, आदिलाबाद व निर्मल जिल्ह्यातील असल्याचं निदर्शनास आले असून बाकी मोटरसायकलचा शोध घेणे सुरू आहे. सदरची कारवाई माननीय श्री कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय श्री पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे, पोलीस हवालदार उल्हास कुरकुटे, सुनील खंडागळे, सुधीर पांडे, पोलीस नाईक सुधीर पिदुरकर, पोलीस शिपाई रजनीकांत मडावी व पोलीस व चालक पोलीस हवालदार नरेश राऊत यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.